नमस्कार मित्रांनो, आज आपला ब्लॉग काढायचा पहिला दिवस. राम राम मंडळी. भावेश.
नमस्कार.
समीर, समीर तिकडे खत टाकतोय. आपला ट्रॅक्टर, भात लावायची पब्लिक. तिथून दिसतं, तिथून तेवढं एवढं इथपर्यंत आणि इथून असं तिथपर्यंत एवढं. आणि ते वरती वरती लावले, 2 दिवस झाले लावून. तिथपर्यंत असं असं. भावेश, आपला ट्रॅक्टर आयसर 485. तिकडं समीर, समीरचे काय चालेल बघ, चाललेत बघा, दिसला का? चला मग ट्रॅक्टर चालू करतो मी. आला का आवाज? आळवटून टाकू आपण सर्व. आळवटून टाकतो. चला उतरा, उतरा पाहुणे, पाहुणे उतरा. ते दोघं जण, ते दोघं पंटर आहेत आपले.
मैं लेफ्ट राइट हँड, ये लेफ्ट हँड, खाने का धोने.
चलो, अब ये सब हमको आळवटने का है. अब हम आळवटेंगे ट्रैक्टर से ही.
आता आम्ही भात लावतो. हे रोप बीप टाकून झालं, तिकडं खणूच राहिलेत. आमचं आळवटायचं झालं, मग आम्ही आता भात लावतोय. हे दोघं पंटर आणि मी. चला बघूया. ए रे, जरा पोच द्या रे आपल्याला.
यावंच लागतं भात लावायला.
चलो, आता मी पण लावतो. तुम्हाला वाटत असेल का मी नाही लावत, बघ का, मी पण लावतो आता. मी व्हिडिओ काढण्यासाठी नाही, मी ओरिजिनल भात लावतो. तुम्हाला दावू शकलो असतो, पण माझ्याकडे कॅमेरामॅन नाही. चलो, भेटू नंतर, कुंडी झाल्यावर भेटतो. आमची आता आवणी संपलेली आहे, आम्ही आता चाललोय घराकडे. Let's go, खतम. <laughs>